यांच्यातर्फे पण एक वेगळा सत्कार होत आहे. त्यांची अंगठी त्यांना देण्यात येत आहे.
इकडे कॅमेऱ्यामध्ये बघा सर्व. इकडे बघा.
इतर सत्कार हे नंतर होतील. कृपया कोणी गर्दी करू नये. तो सत्काराचा कार्यक्रम नंतर होईल. आधी मान्यवरांची इथं भाषण होत आहे, त्यांचं मनोगत हे महत्वाचं असतं, म्हणून आपण ते आधी घेणार आहोत.
थांबायचंय तुम्हाला. सर, इकडे समोर.
सत्कार, बाकी सत्कार नंतर होतील.
तर लहानपणापासून या संस्थेबद्दल ऐकून होतो. आमच्या गावचे sir Pathade sir, sorry sorry, Shinde sir, Gautam Pathade आहेच, शिंदे सर मला ते फिजिकल डायरेक्टर होते. नावारूपाला संस्था होती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची मॅनेजमेंट एक नंबरची आहे आणि हेच तर सगळ्यात महत्त्वाचं असतं. तशीच आम्ही रयतची मॅनेजमेंट त्याच तोडीची शाळा, 40 महाविद्यालय आणि असा बराच मोठा दोन्ही संस्था, आमची संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांनी स्थापन केली आणि ही पण अशीच मोठ्या मोठ्या मनाच्या माणसानं, ज्यांना शिक्षणाचं महत्त्व कळालं त्यांना ती स्थापन केली. मी या एक नावारूपाला आलेली संस्था आहे, त्यामुळं मला इथं बोलायचं संधी मिळाली, त्यामुळे मी मला भाग्यवान समजतो. त्यानंतर हे रेटेबल माणसाला खायला येतं आणि संपला असं म्हणायचं काही कारण नाही. खरं तर ज्या गोष्टी
सर्व अमोलक स्टाफ व ससाणे मामांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, जमलेले सर्व स्टाफ आणि विद्यार्थी, आज राम आबाजी ससाणे मामा सेवानिवृत्त होत आहे. खरं तर हा जीवनातला एक महत्त्वाचा क्षण असतो. जसं जन्माला येतो, त्यानंतर त्याचं वाढदिवस, तर तिचा काळ हा एक जीवनातला एक सोनेरी क्षण असं म्हणता येईल. या
5 मिनिट थांबा, एक 5 मिनिट.
या जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रम ते साजरा करत असताना त्यांच्याबद्दल सांगायचं.
म्हणून या संस्थेमध्ये मला नोकरी मिळाली आणि नोकरी करत असताना माझ्या संचालक मंडळाने मला कुठलीही उणीव भासू दिली नाही. मी 28 वर्ष 6 महिने या शाळेमध्ये नोकरी करीत असताना मला कोणत्याही डायरेक्टर किंवा पदाधिकारी यांनी कुठली मला वेगळी वागणूक दिली नाही आणि त्यांचं समजून मला आज आणि त्यांच्या मार्फत हा सत्काराचा समारंभ आज होत आहे. तर मी त्यांच्या सगळ्या मंडळाचे अभिनंदन करतो आणि शिक्षक व शिक्षिका, सर्व स्टाफ, सगळ्या विभागातील लोक यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तसेच माझे नातेवाईक, गावातील मंडळी यांचंही इथे येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचेही मी ऋण व्यक्त करतो. आणि पुढील थोडा संस्थेबद्दल आहे, मी वाचून हे करतो. या ठिकाणी आपल्या संस्थेला 100 वर्ष होऊन गेलेले आहेत. आज या 100 वर्षामध्ये थोडंसं रोपटं या गावामध्ये चालता चालता एक आपले ऋषी महाराज या ठिकाणी आले आणि त्यांनी ठरवलं की आपण काहीतरी ह्या गावामध्ये केलं पाहिजे, म्हणून त्यांनी थोडंसं रोपटं आपल्या ह्या गावामध्ये लावलं. अमोलक ऋषी महाराजाच्या नावाने ही संस्था आज या ठिकाणी रेगारूपाला आली आणि ह्या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झाले. या संस्थेला विसरत नाहीत. इथून जर कुठं चालले असले तर 2 मिनिटं पाहिलं पण संस्थेमध्ये येते, येते, महाराष्ट्रामध्ये गाजतंय. तर थोडंसं या संस्थेचं आपल्याबद्दल थोडं सांगतो मी. शतक मोहाची अमोल संस्था.
बीड जिल्ह्यातील कडासारख्या ग्रामीण भागामध्ये स्वातंत्र्यपूर्वी म्हणजे इंग्रजाच्या काळामध्ये एक शतकपूर्वी शास्त्रोद्धारक जैनाचार्य परमपूज्य श्री अमोलक ऋषी महाराज साहेब यांचे गावागावी पायी विहार करीत असताना आगमन झाले. त्यावेळी परमपूज्य अमोलक ऋषी महाराज साहेबांनी त्यांच्या प्रेरणेने व आशीर्वादाने या गावामध्ये जैन समाजातील प्रतिष्ठित व ग्रामस्थांनी या संस्थेची स्थापना 25/12/1924 रोजी या करून या संस्थेचे उल्लेशे रोपटे श्री अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळ कडा या नावाने लावले. या संस्थेचे श्री गणेशा 4 विद्यार्थ्याच्या पाठशाळेतून झाला व आज आपल्या या अमोलक संस्थेचे विशाल अशा वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले आहे. आपल्या या अमोलक संस्थेत सर्वप्रथम जैन पाठशाळा व बोर्डिंगची सुरुवात झाली. इसवी सन 1954मध्ये हायस्कूल सुरू झाले. मध्यंतरी आपल्या संस्थेत D.Ed college सुरू होते. नंतर हे कॉलेज अंबाजोगाई येथे स्थलांतरित झाले. इसवी सन 1984मध्ये माध्यमिक कॉलेज शिशुविहार विभाग सुरू झाले. इसवी सन 1992मध्ये जीवन कौशल्य सुरू झाले. इसवी सन 1996मध्ये स्वर्गवासी श्री गांधी गुरुजी यांच्या अथक प्रयत्नानंतर सिनियर कॉलेज चालू झाले. त्यानंतर संस्था चालकाच्या प्रयत्नाने आपल्या या संस्थेमध्ये D pharmacy college, BCA विभाग, पदव्युत्तर अभ्यासक्रम व विभाग, रिसर्च सेंटर, अमोलक बचपन प्ले स्कूल व इंग्लिश मीडियम सुरू झाले. बी फार्मसी कॉलेज, व्यवसाय प्रमाणपत्र पदविका अभ्यासक्रम, NCC विभाग, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, अनेक पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू झाले. संस्थेचे माजी विद्यार्थी RTO Shri Avinash Dalvi यांच्या प्रेरणेतून सहभाग व आयुर्वेदिक वनस्पतीचे जतन करण्यासाठी देवराई या संकल्पनेत तीर्थ कर गार्डन मूर्त स्वरूपात आले व त्यांचे संवर्धन करण्यात येत आहे. आपल्या अमोलक या संस्थेकडे सध्या 33 एकर जागा असून सर्व जागेत नवीन कंपाऊंड वॉल बांधली आहे. तसेच या जागेत 14 एकर मोठे ग्राउंड तयार करून संस्थेच्या पदाधिकारी करून घेतलेले आहे.
संस्थेने 7000 स्क्वेअर फूट बांधकाम असलेली भव्य अशी नवीन इमारत सुद्धा बांधलेली आहे. तसेच संस्थेच्या शाळा इमारत, बोर्डिंगची दुमजली इमारत, गांधी महाविद्यालयाचे भव्य तीन मजली इमारत, प्राथमिक शाळेची दुमजली इमारत, डी फार्मसी कॉलेजची दुमजली इमारत, बचपन इमारत इत्यादी इमारती दिमाखात उभे आहेत. तसेच संस्थेचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बास्केटबॉल सुद्धा या ठिकाणी ग्राउंड आहे. आपल्या अमोलक संस्थेचे अनेक खेळाडू राज्यस्तरावर व राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या खेळाचे कौशल्य दाखवित आहेत. आज आपल्या अमोलक संस्थेत जवळपास 4500 विद्यार्थी शिक्षण घेत असून संस्था चालक, चार्टर्ड अकाउंटंट, अतिशय शेतकरी, पोलीस अधिकारी अशा विविध क्षेत्रात आपले कौशल्य दाखवत आहेत व आपल्या विविध क्षेत्रात ठसा उमटवत आहेत. संस्थेचे नाव उज्ज्वल करत आहेत. आपल्या संस्थेचे माजी विद्यार्थी परमपूज्य उपाध्याय श्री प्रवणजी ऋषी महाराज साहेब यांचे शिष्य परमपूज्य श्री तीर्थशूर ऋषीजी महाराज साहेब यांचे मधुकर मुनीजी महाराज साहेब, भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष संत शांतीलालजी मुत्ता, ऑलिम्पिक श्री अविनाश साबळे यांचाही या समावेश आहे आणि या संस्थेला त्याचा सार्थ अभिमान आहे. तसेच अनेक माजी विद्यार्थी देश विदेशात आपले संस्थेचे नाव उज्ज्वल करत आहेत. आपल्या या अमोलक संस्थेच्या भरभराटीमध्ये कडा येथील हिरालालजी चोरगुले परिवार, कडा येथील परंतु पुणे येथील स्थायिक असलेले मोतीलालजी कोठारी परिवार, अहिल्यानगर येथील चंदनमलजी भळगट कोंबळीकर परिवार, नेवासा येथील धनराजजी गांधी परिवार, नाशिक येथील विजयराजे ब्रह्मेता परिवार, घोड नदी शिरूर येथील बामन रसिकलालजी धारेवाड परिवार, मुंबई येथील
सर्व अमोलक स्टाफ व ससाणे मामांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, जमलेले सर्व स्टाफ आणि विद्यार्थी, आज राम आबाजी ससाणे मामा सेवानिवृत्त होत आहे. खरं तर हा जीवनातला एक महत्त्वाचा क्षण असतो. जसं जन्माला येतो, त्यानंतर त्याचं वाढदिवस, तर तिचा काळ हा एक जीवनातला एक सोनेरी क्षण असं म्हणता येईल. या जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रम ते साजरा करत असताना त्यांच्याबद्दल सांगायचं.
यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून आजची सत्कारमूर्ती राममामा ससाणे आणि त्यांच्या सौभाग्यवती व्यासपीठावर उपस्थित, त्याच वेळी या ठिकाणी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संस्थेचे ट्रस्ट अध्यक्ष आदरणीय गोकुलदासजी मेहर, त्याचप्रमाणे संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय अनिलजी झाडमुत्था, तसेच संस्थेचे आदरणीय उपाध्यक्ष सदस्य बिपिन कुमारजी भंडारी, या संस्थेचे आदरणीय कोषाध्यक्ष योगेश डॉक्टर उमेशजी गांधी, त्याचप्रमाणे संस्थेचे कार्यकारी सदस्य संतोष काका भंडारी, संतोषजी शिंगवी, त्याचप्रमाणे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत सुदाम काका झिंजुरके आणि आमच्या अमोलक परिवाराचे आताच काही गेस्ट जे आले होते, सरपंच रावसाहेबांना ते गेलेत. त्याचबरोबर या अमोलक परिवाराचे सर्व आमचे सदस्य, मुख्याध्यापक, सर्व विभागाचे हेड, अमोलक परिवार आणि रामआबा ससाणे यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्यासाठी खास आवर्जून आलेले सर्वजण, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले पत्रकार मित्र नितीनजी कांबळे, मोरे, सर्वजण, सचिनजी जाधव. तर आज या ठिकाणी जे काही बोलायचं आहे ते बरंच राम मामा तुम्ही बरंच, मला असं वाटतंय की आता पण आपल्याकडे बरेच कार्यक्रम झाले, बरेच जणांना आपण ज्या माहितीमध्ये आपण संस्थेमध्ये आलेल्या 100 वर्षातल्या साधू संतांचा उल्लेख केला, संस्थेमध्ये 100 वर्षामध्ये ज्या ज्या फॅमिलीजनी योगदान दिलं त्यांचा पण उल्लेख केला आणि त्याचबरोबर संस्थेमध्ये कार्यरत असलेल्या ज्या ट्रस्टींनी योगदान दिलं त्यांचा पण उल्लेख केला, माझ्या विद्यार्थ्यांचा उल्लेख केला. अतिशय चांगल्या प्रकारची माहिती तुम्ही या ठिकाणी दिली, त्यामुळे जास्तीचं काही संस्थेबद्दल सांगण्याचं, कारण की ही 100